10 मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
वस्त्रोद्योग मंत्री व भुसावळचे आमदार संजयजी सावकारे यांनी जे बेहाल वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत जाहीर निषेध करतो. जय महाराष्ट्र. गेल्या 2 दिवसापूर्वी पुणे स्वारगेट डेपोमध्ये जो घृणास्पद प्रकार झाला, त्या बलात्काराची घटना घडली, त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेश कदम तथा अजून तसेच वस्त्रोद्योग मंत्री व भुसावळचे आमदार संजयजी सावकारे यांनी जे बेहाल वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत जाहीर निषेध करतो व त्यांनी जे वक्तव्य केलं आहे ते महिलांच्या भावना दुखवण्याजोगे आहेत किंवा अशा घटना संपूर्ण देशामध्ये घडत असतात व गुंडगिरी ही प्रत्येक ठिकाणी होत असते. मग ह्या गोष्टींवर आळा बसवण्यासाठी यांचे काही प्रयत्न नाही का? हे फक्त लोकप्रतिनिधी आणि फक्त यांचे पैसा कमवणं वगैरे हाच एक उद्देश आहे आणि जनतेला वाऱ्यावर सोडणं हे कितपत योग्य आहे? तर आम्ही आमच्या पक्षामार्फत आज यांना या पदावर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही, यांचा राजीनामा आम्ही मागत आहोत. अव त्यांनी नैतिकता समोर ठेवून हा द्यायलाच पाहिजे. तसेच महाराष्ट्र शासनालाही आमची विनंती आहे की त्यांनी यांचा राजीनामा त्वरित मागवावा, कारण असे वक्तव्य करणे हे जनतेच्या हितावह नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लखलखती नंगी तलवार आपला राजा, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.